राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चंद्रपूर या ठिकाणची सावंतनगरची एक घटना आली आणि घटना थोडी विचित्र आणि विक्षिप्त आहे. याच्यात तुम्हाला एक गोष्ट कळेल की साला समाज कुठं चालला आहे किंवा मानसिकता कुठं चालली बुवा लोकांची. बघा तुम्ही आता हे कसं चाललंय. पहिलं असं नव्हतं हो, आता लय असं लय बदल व्हायला लागल्यात. आणि ते जुन्या माणसांना ते घटना ते समजून घ्यायला डोक्यावरून पाणी जातं. म्हणजे बुवा पहिला काळ कसा होता आणि आताचा काळ कसा आहे. लाजना लज्जा बघा माझी मज्जा, अशा प्रकारच्या सुद्धा महिला समाजामध्ये आहेत. हा, वाटेल ते करायची तयारी त्यांची. त्यातलीच एक घटना, सदर महिला 46 वर्ष वय आहे, तिच्या नवऱ्याचं वय 51 आहे. महिलेचं नाव आहे सुमन आहिरे, वय वर्ष 46 आणि नवऱ्याचं वय आहे प्रकाश आहिरे. चांगलं चाललं होतं, गरीब कुटुंब होतं, एकदम गरीब होतं ते पण, कष्ट करा भाकर खा अशा प्रकारचं कुटुंब, चंद्रपूरमध्ये राहणारं, सावंतनगर एरियामध्ये. विषय असा आहे की जोपर्यंत आहे ना त्याची माणसाला किंमत नसते. नवऱ्याचं काम आहे चार पैसे आणणं, बायकोचं घरातलं सगळं पाहणं, मुलांचं पाहणं असतं तसं. ही जोडपं दोघंच होती, काय तिसरा माणूस नव्हता यांच्यात. तिचा जो नवरा आहे प्रकाश, आता वल्ली माती आणि हजार गती, आपलं जे शरीर आहे ही इतकं कुठलाही रोग जमू शकतो असं काय नाही ना. आता तर सगळं केमिकलचं खाणं आहे, औषधं मारलेलं. काय मला सिटीत एक जणांनी असंही केलं की मेथीची भाजी ही घाण कुठल्या तरी पाण्यात आजूबाजूला उत्पादित केली जाते आणि यांना विकतात मेथीच्या जोड्या, म्हणजे त्याच्या हे मारलेलं, केमिकल मारलेलं. हा लय अवघड आहे. मग ती मला ते करोनाचा काळ फार वाढतो. थोडं पालेभाज्यांचं प्रमाण आहे ना, थोडं आहारातून काय इथं खाऊच नका, जी किडकी आहे ती खा, की कट करून खा. किडलेलं वांग आहे ना, किडलेलं खा, लय फ्रेश आणि देखणं, एक सुद्धा कीड नाही ते खाऊ नका. इतकं भयंकर त्याच्यावर हे ना, त्यामुळे कॅन्सर वाढल्यात. तर त्या पालेभाज्याऐवजी जर तुम्ही चवळी घेतली, मूग घेतली, मटकी घेतली, हुलगा घेतला, त्याचं कढाण बनवायचं, मस्त मोड येऊन द्यायचं, लय मस्त खाणं ती. हा काय नाही, चांगलं गावरान मिळलं तर शक्यच आहे, गावाकडं असतंच बघा. आणायचं 5-5 10-10 किलो, ती त्याचा वापर करा, ते जगतील. पण लय फ्लॉवर एक नंबर डब्यात फ्लॉवर तर देऊच नका पोरांना, भयानक औषध आहेत फ्लॉवरवर. हा ध्यानात ठेवा, हे काही गोष्टी लक्षात घ्या. जीवन जगणं एवढं सोपं नाही. जेव्हा आपल्या बाबतीत घडतं तेव्हा कॅन्सर कोणालाही होऊ शकतो. ह्या प्रकाशला कॅन्सरची डिटेन झाला आणि कॅन्सरमध्ये तुम्हाला माहिती आहे की आजार किती भयंकर आहे. तो ब्लडचा होता, म्हणजे रक्ताचा होता. टाटासारख्या रुग्णालयात उपचार चांगले मिळतात तरी लोक खाजगी करतात आणि खाजगीवाले त्यांना 10 लाख 12 लाख 14 लाख खर्च सांगतात. ज्याची क्षमता आहे ती करणार. मला एक जणांनी सांगितलं असंच, मी तुमचा लय चाहता आहे आणि तुम्ही त्या अपंग महिलेला खुर्ची दिली, मग असं करा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ही जी महिला हिला कॅन्सर झालेला आहे, मुलगी आहे सॉरी 17 वर्षाची, आणि तिला तुम्ही तिला 8.5 लाख रुपये खर्च सांगितला आहे आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या जगाला सांगा की पैसे द्या आणि 8.5 लाख आपण तिला देऊ. म्हणलं थांब, मी तेच करतो जे माझ्या बुद्धीला पडतं सगळ्या गोष्टी. त्याला सांगितलं हा बघू बघू, ठीक आहे ठीक आहे, अमकं तमकं. विषय असा आहे, मोठे जे हॉस्पिटल आहेत मुंबई दिल्ली, जिथं मंत्री संत्री काही हजार कोटीची प्रॉपर्टी असतात, ते मोठे हॉस्पिटल, त्यांना त्याकडे पैसा आहे त्यांना जाऊन द्या. स्वतः तशा प्रकारच्या मोठ्या हॉस्पिटलमधल्या लोकांनी तिथं काम करण्याला मला सांगितलं की आमच्या हॉस्पिटल इतकी दर्जेदार सेवा टाटाच्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये मिळते, मोफत मिळते. काय अडचण आहे म्हणायला, का खाजगीचा अट्टहास का, हे मला म्हणायचे. पैसे जास्त झाल्यात म्हणून मग जमिनी कर्ज काढ, हा खाजगीचा अट्टहास का हे मला पटत नाही. म्हणून मी सांगितलं की टाटा हॉस्पिटलमध्ये त्या मुलीला हलवा. हा अजून काय त्यांचा फोन नाही, पण त्यांना राग आला असेल व पैसे नाही गोळा करून दिलं. मला कसं, मी स्पष्टच बोलणारा माणूस आहे, आपल्याला असं लाजून लपून बोलायचं काय कारण नाही. मला जे योग्य वाटतं तेच मी करतो, तुम्ही सांगता म्हणून मी पैसे गोळा करणार नाही. हा मी ते मला योग्य नाही वाटलं. बार्शीला हॉस्पिटल आहे याला सोलापूर जिल्ह्यात टाटांचं, पुण्यात आहे, मुंबईला आहेत, बऱ्याच ठिकाणी आहेत. बघा जिथं योग्य वाटेल ना तिथं हे करा. एवढे लाखांनी पैसे घालवायची गरिबाची ताकद नाही. आज लुटला जातोय गरीब, श्रीमंत श्रीमंत होत चाललाय, गरीब गरीब होत चाललाय. या घटनेमध्ये ही सुमनचा जो नवरा आहे त्याला प्रकाशला कॅन्सर झाल्यानंतर ज्या माणसाबरोबर तिने 25 वर्ष संसार केला त्या माणसाविषयी तिचं प्रेम लगेच कमी झालं. हे बघा ही दुनिया कशी आहे, जोपर्यंत आहे ना तोपर्यंत. हा खुराक कुणापुढं सारायचं, दूध देणाऱ्या गायला, गाय दूध देत असली खुराक तोडलं त्यांनी, अशी दुनिया आहे, खुराकच देत नाही ते. खा जोपर्यंत मिळतंय, हा म्हणजे खिसावाला तर मैतरवाला, असा एक दुनिया आहे, ती सुद्धा तुम्हाला कळली पाहिजे. तिने उपचार विपचाराचा जे समाज नातेवाईक असतात नाटक तर केलं, पण तिने म्हणलं बाबा, तिला वाटलं की बाबा आपलं काही इथं आता पुढं काय टिकण्यासारखं नाही, नवरा मरण, आपली पुढची सोय काय. टाकला ना आकडा, मग टाकला कुठून, लय चुकीच्या व्यक्तीवर टाकला, ही ध्यानात ठेवा. कामावर जायला उशीर झायला, वाट बघतोय रिक्षावाला, धरला ना रिक्षावाला एक ओळख अमकं तमकं. आता ती रिक्षावाला कोण आहे तर रमण नाव आहे त्याचं आणि वय वर्ष 24, ही 45. हा म्हणजे अशी रस्त्याने चालली तर कुणी म्हणा मायलेकरं चालल्यात, ही दुनिया आहे, ही तर काही घडू शकतं. हा मग ती आता तसलं रगाट आणि टायमिंग जे सगळं जे काय लागतंय अजून, ही आतली दुनिया यांची. तुम्ही आता ती बाकीचे न्यूज सांगणारे लोक म्हणतात या व्यक्तीबरोबर या महिलेचे प्रेमसंबंध होते. कुठेही प्रेम याच्यात मला सांगा बरं, प्रेम आहे का कुठं? म्हणजे काय बोलावं ह्याला पण लिमिट आहे ना. प्रेमसंबंध काय नव्हते, ते लफडे होते, ते एकमेका शरीराची आग होती आणि त्यासाठी नीती नियम सगळं धाब्यावर बसून हे तयार झाली होती. यात काय नसतं त्याच्यात. बरं होय ना का समजा हाय बाईला अधिकार आहे, नवरा जिवंत असताना बाहेर परपुरुषाशी संबंध ठेवण्याचा अधिकार आहे बाईला, लक्षात घ्या, कायद्याने बरं का. पण एखाद्याचा जीव जाणं किंवा एखाद्याला मारणं मरणं हे चुकीचं आहे ना, ते तरी नका होऊन देऊ. या घटनेत काय झालं तुम्हाला सांगू, रिक्षावाल्या रंगारंग कार्यक्रम चालू झाला. हां, रंगारंग म्हणजे त्याची एक शिपत त्यांनी सोडून दिली बा. सकाळच्या बारी पोरं सोडवायची, संध्याकाळी 12-1 वाजता पोरं आणून रिक्षाने सोडवायची, 4-2 शिटे मिळी तर आहे नाही तर हायच पडील हिच्या घरी. ह्यो रमन आणि ही सुमन, रमन आणि सुमन सगळं जुळलं, जुळायला काय लागतंय त्याला. ह्या रंगारंग कार्यक्रमाच्या दरम्यान सगळे व्यवस्थित. ती सुमनबाई थोडीशी म्हणजे त्याला म्हणतात आतल्या गाठीची अशी होती ती. त्यांनी डोकं काय लावलं की याला ऑप्शन घेतलाय आपण, गोळात घेतलाय म्हणा, परकरमध्ये घेतलाय याला, पण हा कधी कधी पलटी मारू हा गेला नाही पाहिजे. कबूतर कसं टिकून राहिले, कबूतर कसं कायमस्वरूपी मिळलं पाहिजे आणि कबूतर कसं लग्न केलं पाहिजे आपल्याशी. तिच्या आत्मानात पण तिने बोलून नाही दाखवलं. तिने एक काहीतरी सिक्युरिटी असावा म्हणून व्हिडिओ, रंगारंग कार्यक्रमाचा व्हिडिओ कपडे काढतानाचा काढून ठेवला त्याचा. बघा ही दुनिया इतकी गुंडाळी, लोकांना वाटतं अरे मला आणटी पटली मिले बारी. अरे तू काय नाही जाटूजी, तू काही नाही, दुनिया तू लय पुढची, हुशार व्हा. हुशार राहिलेल्या माणसाला प्रॉब्लेम येत नाही. ते काढून ठेवलं. झालं 2 वर्षांनी घटना घडली या 24 मेला, पण 20 मे या दिवशी त्या प्रकाश ज्याला कॅन्सर होता त्याचं निधन झालं. बघा दुनिया किती बेकार आहे. बाईनी इतकी विचित्र बाई ही 20 मे नंतर 2च दिवस गेलं, बोलावलं नाही याला. दुपारच्या आपल्या खाटक्याला 2 दिवस म्हणजे ये बुवा खोटी रावायला काय करतो आता, म्हणजे असं असतं. बरोबर. अरे पण म्हणलं त्याचा दावा तरी होऊन द्या, 13 होऊन द्या, काय ही वाटोळ झाली दुनियाचं फार. 2च दिवसात 20ला गेला, 22ला त्याला बोलावला, 22ला बोलावला आणि त्यांचा रंगारंग कार्यक्रम झाल्यानंतर तिने सांगितलं की आता आपल्याला इथं राहायचं नाही चंद्रपूरमध्ये, आपल्याला जायचं मुंबईला, तिथं रिक्षा चालव, तिथं राजाराणी मस्त राहू. शी जरा मला नाही ते ठीक आहे म्हणा, तू डायरेक्टच काय म्हणते, मी तुझं म्हणणं काय, माझं म्हणणं काय नाही दुसरं, मी आता विधवा झाले, आपल्या दोघाला लग्न करायचे कायदेशीर, त्याला आपल्याला नाही लग्न करायचं बुवा. कारण याचा विषय घरी होता रमाच्या, त्याला मुली येत बघायला येत होत्या, म्हणजे पाहुणं रावळं, वडील चापत होते बुवा, मुलगी देता का मुलगी देता का. याच्या डोक्यात कसं की हा फक्त टाइमपास होता. 46 वर्षाची बाई कुठं हटती, ए म्हणली कोणत्या जगात आहे, तुला वाटलं काय, एका हाताने दांडकं ओढलं आणि पहिला दुसरा तिसरा आणि ती फायरिंग.
कट कसा मारायचा मला इजियर, तुझा कट नको सांगू रक्षावर, तुझं 3 टंगडे आहे, तुला चौथं नाही. जास्त हँडल जर दाबला तर एक उचलतं. रिक्षाचं बघ मग रिक्षाचं ड्रायव्हिंग फार अवघड असते, ध्यानात ठेवा. 3 टंगड्याचा कार्यक्रम गादाळा असतो, थोडा जोरात हिदावला की एक टंगडे उचलतं. रिक्षावाल्याला माहीत असतं कुणीकडे लोड आहे काय, सगळं ध्यानात बघा घ्यावं लागतं ते. त्यावेळेला मला अवघड झाला आपला, तर मला मीटरच लॉक झाला मला रिक्षाचा, काय कसं आहे बाबा हे. मला हे बघ ठीक आहे ना दादागिरीत, मी माझी लय ओळख आहे, काय करू शकत नाही कोण आपल्याला. हा आपण कधी कधी हप्तासुद्धा देतो, तू मापात्रा नाही तर मला काय गरज नाही तुझी. तिने लगेच मोबाईल दाखवलं, मला ये बघ गरज नाही म्हणतो मला, काय तुझं करीन, तुझं पुढचं आयुष्य मी तुरुंगात टाकेन. मग जरा सावध झाला, रिक्षावाला हुशार राहतो, सगळ्या माणसाचा संपर्क असतो. अरे म्हणला बाई जर पोलीस स्टेशनमध्ये गेली तर आपण गुंतलो म्हणला. हा करेक्ट कार्यक्रम होणार, मीटर डाऊन होणार, पेट्रोल खतम होणार आपलं. हा आपल्या म्हणला नाटकाचा पडदाच पडायच्या मागं आलाय, आता काय करावं. मग तुम्हाला हे बघ काळजी नको करू, मला पण आहे इच्छा, पण इथं नको बुवा आपण. हा म्हणले मी तेच म्हणते, जाऊ दुसरीकडं. बाई खुश. हा गेला निघून. 2 दिवसांनी विचार केला, हिला खपवावं लागन, इथं मोबाईल ताब्यात घ्यावं लागन, फोडून टाकावं लागन, तवा मी सुटन. हे विचार ज्यावेळेस माणूस करतो ना त्यावेळेसच माणूस संपतो, ध्यानात ठेवा. 20ला नवरा मेलाय, 22ला भेट झाली आणि 24 तारीख म्हणजे 4 दिवसांनी ती घरी असताना हा 11:45 12च्या आसपास गेला तिथं. गेल्या गेल्या त्याने त्याचा रंगारंग कार्यक्रम आधी उरकून घेतला, सगळ्यात महत्त्वाचं. आणि त्याच्यानंतर तिथं नरड दाबून तिला मारलं, ओढणीने गळा आवळून तिच्याच लुगड्याने फास करून तिला मारलं. गेली जीवानीशी. तिचा मोबाईल घेतला, तो मोबाईल टिचून टाकला बरं का, म्हणजे नष्ट केला पुरावा त्यांनी त्याच्यात होतं काय ते. गेला निघून. आता मग हा रिक्षा चालक होता रमण, पण याला कळायला पाहिजे होतं की सांत्वनाला बिन तुला तास 2 तासांनी परत बाया येते शेजार पाजारच्या, अमकीचा नवरा गेलाय, चला बा कॅन्सर होता, तर हीच मरून पडलेली. ही मला वाटतं महाराष्ट्रातली पहिली केस असली पाहिजे की नवरा आजाराने मेल्यानंतर चौथ्या दिवशी बाई मेली या, बायको मेली या, म्हणजे खून झालाय तिचा. अशा प्रकारची घटना त्या ठिकाणी चंद्रपूरमध्ये घडली. आणि हा पण तर काय उचलायचं अवघड होतं का तवा, शेजाऱ्या पाजाऱ्या बायांना सगळं माहीत होतं. ते सिटीत काय होतं, लय अशी गराला गराला चिकटून एकदम, कोणाच्या खिडकीतून कोण, बऱ्याचशी शेजारी इतके खडगुळ की कोणाची बायको कवा लघवीला जाते, कवा कशाला जाते का, हे आपलं चोरून बघत घरात बायको असून सुद्धा. असे लय लोक मला फोन येतात सगळे, मला सगळं माहीत असतं. हा त्यामुळं आपलं जे ही सिक्युरिटी ती सांभाळा. हा बाहेर कुठं ओपनला कुठं लघवी वगैरे जात नका जाऊ, शेजारल्या वाईट शेजारने सांगितलं की असा असा विषय आहे आहे म्हणल्यावर पोलिसांनी उचलला रिक्षा सगळं. पण हा एमपीत पळून जायच्या तयारीत होता, त्याला स्टेशनवरून ताब्यात घेतलं. अशा प्रकारे हा आरोपी आत गेला. अनैतिक संबंधाचा शेवट आहे ना वाईट वाईट आणि वाईट आणि फक्त वाईटच होतो. रामकृष्ण हरी माऊली.